आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये श्रीगोंद्यात शेतकरी मेळावा होणार संपन्न. कार्यकर्ते, पदाधिकारी व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याबद्दल भगवान पाचपुते यांनी केलं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या प्रांगणात भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष भगवान पाचपुते यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दक्ष टाइम्स ट्वेंटी ला बोलताना सांगितलं.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार एकोणतीस ऑगस्टला श्रीगोंद्यामध्ये शेतकरी मेळाव्यासाठी येत आहेत. श्रीगोंद्यातली जनता, सर्व शेतकरी, सर्व कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत. सर्व त्यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी तयारी सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार राज्यामध्ये जे काम करतायत ते अतिशय सहकार क्षेत्र असेल, बाकीच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं ते काम करणारे, शेतकऱ्यांची नाळ जोडलेले एक सक्षम असं नेतृत्व राज्यामध्ये आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि एकत्र त्यांच्या विचारांनी, त्यांचे विचार, त्यांच्या पक्षाची धारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार हे पुढे नेण्याचं काम सर्व तालुक्यातले कार्यकर्ते करणार आहेत. त्याच्यामध्ये आपण सगळे जर पाहिलं तर एकंदरीत तालुक्याचा जो विकास आहे, अनेक मोठे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी अजितदादांचा निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सर्व श्रीगोंदा तालुक्याला फायदा होणार आहे. जे शेतकऱ्यांना पाणी मिळतं, घोड धरणातून पाणी मिळतं, कुकडी धरणातून पाणी मिळतं, ते शेवटी शेवटी उन्हाळ्याच्या अगदी शेवटी पिकं जळून जातात आणि त्या ठिकाणी पाणी अपुरं पडतं. म्हणून दादांचे विचार या ठिकाणी ऐकल्यानंतर दादांना काही महत्वाचे कामं सुद्धा या ठिकाणी तालुक्यातील जनता, कार्यकर्ते आम्ही सर्व सांगणार आहोत. डिंबे धरण ते माणिकडोह धरण हा जो मधून बोगदा झाल्यानंतर या ठिकाणी आठ ते दहा टीएमसी पाणी हे माणिकडोहमध्ये गेल्यानंतर डिंब्यामध्ये आल्यानंतर यामध्ये निश्चितपणे त्याचा फायदा हे कुकडी धरणातून आणि घोड धरणातून शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक कोट्यवधी रुपयाचं त्याचं एस्टिमेट आहे, परंतु ते एस्टिमेट कितीही असलं परंतु दादा हा शेतकऱ्यांचा नेता आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांना अनेक राज्यामध्ये गोडी आहे आणि म्हणून ते प्रश्न निश्चितपणे या ठिकाणी सोडवतील. अनेक प्रश्न जे आहेत, कॅनॉलचं लाईनिंग असेल, उद्या विजेचा प्रश्न आहे, विजेच्या प्रश्नावरती सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं की दादा तुम्ही पाच हॉर्सपॉवर साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटरीला जे वीज बिल माफ करण्याचा जो संदेश दिलाय त्याहूनही शेतकऱ्यांची अधिक मागणी आहे की या ठिकाणी निश्चितपणे दहा हॉर्सपॉवरची मोटार सुद्धा शेतकऱ्यांच्याकडे आहे, ती निश्चितपणे ऊसाच्या पिकासाठीच या ठिकाणी वापरली जाते. कुठल्याही इंडस्ट्रीजसाठी त्याच्यापेक्षा अधिक हॉर्सपॉवरच्या मोटरा वापरल्या जातात, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी हे पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर आणि दहा हॉर्सपॉवरच्या मोटरी शेतकऱ्यांच्यासाठी असतात, म्हणून त्याचं सुद्धा वीज बिल निश्चितपणे तुम्ही माफ करावं. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांचं राज्यामध्ये जे तीव्र आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांची इच्छा आहे की निश्चितपणे शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावी, अशा पद्धतीचं सुद्धा त्या ठिकाणी अजितदादांना आम्ही विनंती करणार आहेत की हा श्रीगोंद्याचाच प्रश्न नाही तर संपूर्ण राज्यामधला हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आपण निश्चितपणे सोडवण्याची सक्षम ताकद अजितदादांच्या मध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी मेळाव्यासाठी एकोणतीस तारखेला आल्यानंतर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी त्यांचं मार्गदर्शन घ्यावं, सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक निश्चितपणे अजितदादा पवार करतील आणि त्यांनी या ठिकाणी जे तालुक्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची सुद्धा सोडवणूक करावी अशा पद्धतीची विनंती आम्ही सर्व शेतकरी श्रीगोंदा तालुक्यातले करणार आहोत. आणि मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या ठिकाणी अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी, राष्ट्रीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी यावं अशी मी आग्रहाची विनंती करतो.
या पत्रकार परिषदेसाठी बाळासाहेब नाहटा, अण्णासाहेब शेलार, दत्ताजी पानसरे, घनश्याम शेलार, भगवान पाचपुते व राजेंद्र नागवडे उपस्थित होते. मात्र माजी आमदार राहुलदादा जगताप यांच्या अनु अनुपस्थितीनं सर्वांचं लक्ष वेधलं. या होणाऱ्या शेतकरी मेळाव्यास कल्पनेपेक्षा अधिक उपस्थिती राहणार असल्याचं घनश्याम शेलार यांनी सांगितलं. आपण सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून एकत्र आला आहात, याकडे लक्ष वेधले असता सर्वच नेत्यांनी मोठ्या खुबीनं या प्रश्नाला बगल दिली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणाऱ्या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं कोणाची नवीन पक्षप्रवेश होणार का याकडे श्रीगोंदा तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. पत्रकार परिषद संपन्न झाल्यानंतर अण्णासाहेब शेलार यांनी उपस्थित पत्रकार बंधूंचे आभार मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेस दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.